पण नरडे गावात बॅनरवर फक्त मुटक्याची वारी आहे तुमच्या खाली काय मग? हा, फक्त मुटक्याची वारी, मुक्काम पोस्ट मुटक्याची वारी झाली आजच समजला आमका, अजून माहित नाही होता. हलत राहा ना घरी. ये बाबा लय या बुवा, अहो डॉक्टर या ह्यो लय शनी हा माझ्या आयुष्यातलो खरंच. जाईन ते प्रत्येकाच्या धंद्यात ना काही ना माझ्या सोडूक नाही, मार्ग सोडूक नाही. म्हणजे बघा गाडी म्हणा, ती कटर मशीन, ग्रास कटर, काय काय सोडूक नाही. आता त्या दिवशी टेम्पो घेऊचा विचार केला, तो टेम्पो आणले. आता काय बोलताला जगात. आता आता एक धंदो भारी राहिलो, हिची मसाल्याची गिरण, मसाल्याची गिरण टाक आणि ते नाव दे काकू कांडाप मशीन, एक नंबर. होय खरंच चलतो भारी. आता मी विचार केलेला पण तू चालव आता, तुका कमीच पडता सगळीकडसून. आता भजनाचं भजन आता इतके धंदे आहेत ना तरी बाबा जाऊन दे, आपलं मित्र पुढे जाता ना भजनाच्या बाबतीत ठेव बरोबर का. आता काय बोलायचं, काकू कांडाप मशीन. त्याच्यात आणि राधिका मसाले एक फेमस आहे बघा, तिचा तिका तू आणि हे हे करू सोबत घे, म्हणजे तिची फकी आणि तुझी मिरची एकत्र कर आणि कांडाप काढ. चल बुवांचा त्या दिवशी असाच झाला, बुवा आणि प्रेयसी बसले होते गार्डन मध्ये. हो थांबव, लक्ष तितके पण तुमच्या रोज नाही इतके लिहित असतं, काय भीती वाटतं वगैरे. बुवा आणि प्रेयसी बसली होती गार्डन मध्ये आणि प्रेयसी यांच्या छातीवर असा डोळे ठेवले, डोके ठेवले आणि प्रेयसी म्हणाले, जानू तुमचं हृदय किती टणक टणक लागतंय, हो तुमचं हृदय किती टणक टणक लागतंय. तेवढ्यात बुवा म्हणतात, अगं सोन्या ते हृदय हे नाही, ते हृदय नाही टणक, ते तंबाखूची पुडी आहे आतमध्ये. चला बुवा काय राग नाही ना, राग नसावा लोभ असावा, कळावे आपला विश्वासू प्रथमेश पालव, लिहून घ्या. सध्या बघा परिस्थिती काय आहे, देवाबिवांचा काय लय चालला सध्या. कोणी वायच काय झाले सांगले, अकडे काय चालले चार नारळ घेऊन, अकडे हे घेतले नाही, हळद पिजर घेतले नाही, काय वाट धरले नाही. बरेच जण असे आहेत, ते काय बोलायला नको. देव बघा कुठे काय असं हे नाही, इकडे तिकडे आपल्यातच देव आहे, भगवंत चराचरामध्ये आहे, बरोबर ना. ते गाणं घेतोय. शोधून शिनला जीवा तारे, साध तुला पोचल का, तारोदारी उडकल बारी, सांग तुझा कधी लागल का, श्याम मुरारी कुंज विहारी तोची यारी भेटल काय वाट मला त्या गाभाऱ्याची, आज कोणीतरी धावल का? तान्या बाळाच्या तऱ्या डोळ्यात तो नाचे रंगोनी संतांच्या मेळ्यात तो, तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो, रोज नाही कुठे आता साऱ्यात तो, रोज उंचावणे खोली तो घागरी, तोच नाकावरी वाहतो कावरी, कुंजला नागरी मंदिरी राहुनी, बाप झाला कधी झाला माऊली, भाव भोळा तिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे जाऊ धावल.